कोकण वाचवा पाडले गाव वाचवा अशा घोषणा देत पाडलेच्या ग्रामस्थांनी तहसीलदार कार्यालयाबाहेर स्वातंत्र्यदिनी उपोषण केलं. जोपर्यंत त्या ठिकाणी सुरू असलेलं काम बंद होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा सुद्धा या ग्रामस्थांनी दिला. त्याचबरोबर पाडले गावचे सरपंच रवींद्र सातनाक यांना खोट्या केसमध्ये अडकवण्यात आलं आहे असं त्यांच्या पत्नीनं यावेळी सांगितलं. सध्या आमची सगळी खाती गोठवण्यात आली आहेत, आमच्याकडे मुलांची फीस भरायला सुद्धा पैसे नाहीत असंही त्यांनी सांगितलं आहे.
तिथं कधी काय केलं ते आम्हाला माहीतच नाही. माझे मिस्टर घरी होते आणि नंतर मग हे गुन्हा दाखल कर म्हणजे तिकडे जाणं होते पोलीस स्टेशनला. ते पोलीस स्टेशनच्या पण संपर्कात होते ते. पोलीस स्टेशनच्या संपर्कात असून ते त्यांना घेऊन पोलिसांना पण घेऊन ते स हे करायला गेले, ते कंप्लेंट नोंदवायला गेले होते. आणि तिकडे काय झालं ते आम्हाला कळलंच नाही हो. आणि त्यांना लोढानी माझ्या मिस्टरांना अडकवले. आणि माझ्या छोट्या छोट्या दोन मुली आहेत. आज सगळ्या अकाउंट बिकाउंट सगळं सील केलेलं आहे. आज चार पैसे पण हातात द्यायला घ्यायला काहीच नाही. माझ्या अकाउंट एक रुपया पण नाही हातात. असं माझे हे झाले. पोलिसांचं शिक्षण आहे, पुढं खर्च आहे माझा, पुढं मी कसा करू? जर माझ्या नवऱ्याला जर न्याय मिळाला नसेल तर मी काय करू आता पुढे?
असं आहे की आमचे सरपंच श्री रवींद्र श्रीधर सातनाक यांना कंपनीने खोट्या गुन्ह्याखाली गजाआड केलेलं आहे. कारण आम्हाला सर्वांना खात्री आहे की आमचा माणूस असं काहीही करू शकत नाही, तरीही त्यांच्यावर संबंधित कंपनीने वार केलं वगैरे असे खोटे आरोप केलेले आहेत. आमची विनंती एवढीच आहे की आमचे सरपंच या सगळ्यातून सही सलामत बाहेर यावेत. त्यांनी कोणताही गुन्हा केलेला नाही आहे, कोणताही वार केलेला नाही आहे, त्यामुळे त्यांना सही सलामत जेलमधून बाहेर त्यांची सुटका करावी एवढीच आमची विनंती आहे सर्व गावकऱ्यांची. आज त्यांची.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाबरोबरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षानंही या सर्व आंदोलकांना आपला पाठिंबा दिला होता. माजी आमदार संजय कदम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी देखील आपल्या भावना या निमित्तानं व्यक्त केल्या. काय नक्की यांचं आंदोलन आहे आणि तुम्ही काय भूमिका घेतली आहे?
पाडले हे समुद्रकिनारे असलेलं गाव, त्याच्या डोंगरवस्तीमध्ये वसलेले गाव. या गावामध्ये राज्यातल्या एका मंत्र्यानं डोंगरच खरेदी केलेला आहे आणि त्या डोंगर खरेदी करत असताना सगळे नियम बाजूला धाब्यावर ठेवून पाडले गावामध्ये जे उत्खनन केलं आहे त्यांच्या गावातल्या लोकांना भीती झालेली आहे. त्या गावामध्ये कधीतरी माळींसारखी दुर्घटना होऊ शकते, अख्खं गावचं गाव त्याच्यामध्ये दरडीखाली गाडू शकते. आणि म्हणून लोकं आज पंधरा ऑगस्टला या उपोषण करण्यापूर्वी प्रांत अधिकारी दापोली असतील, प्रा तहसीलदार दापोली अखे दापोली असतील आणि या सगळ्या पोलीस स्टेशनपासून सगळ्यांना ह्याबाबत त्या कल्पना दिल्या की आमचा कधीतरी ह्या अशा बेकायदेशीर उत्खनन केलेल्या उत्खननामुळे आमचा जीव जाऊ शकतो, इथं माळींसारख्या दुर्घटना घडू शकतात. आणि म्हणून त्याच्याबाबत सातत्यानं तक्रारी करणारे आपले पाडलेवासीय आज संपूर्ण गावाला घेऊन त्याच्यामध्ये बसले, उपोषणाला बसलेले आहेत. तर ते जागा खरेदी करत असताना तिथले लो जो म महाराष्ट्र सरकारमधला मंत्री आहे त्याच्या मंत्र्याचे जे कर्मचारी तिथे गावगुंड त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेले आहेत, त्या गुंडाकरवी त्यांनी स्वतः त्या गुंडानं स्वतःच्या हातावरती त्यांनी त्याच्या स्वतः शिरा कापून घेतला, रक्त त्याच्यामध्ये आलं आणि त्याचा आरोप त्याच्यामध्ये तिथला आता असणारे सरपंच रवी सातनाक हे पंचायत समितीचे सभापती होते, आता ते एका मोठ्या ग्रामपंचायत सरपंच आहेत आणि म्हणून स्वतः त्याच्यामध्ये ब्लेड कापून पोलिसांना आणि इतर काय काय हाताशी धरून त्याच्यावरती नको नको ती कलमं लावली आणि हा सहा महिने वर्षभर जेलमध्ये येणारच नाही, त्याच्या आधीच आम्ही प्रोजेक्ट त्या ठिकाणी पूर्ण करू. आणि म्हणून आज पंधरा ऑगस्ट देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आज दापोलीमध्ये पहिल्यांदा असं घडलं की पाडलेसारख्या मोठ्या ग्रामपंचायतीचा सरपंच आज पंधरा ऑगस्टमध्ये जेलमध्ये आहे. बरं, जेलला कारण काय, ह्या लोढा बिल्डरचं त्याच्यामध्ये जागा घेतलेली आहे, त्याच्या डेव्हलपमेंटमध्ये विरोध केला सरपंचानं आणि म्हणून सरपंचानं त्याच्या स सरपंचाला मारहाण करून आज मारहाण केलीच, पण सरपंचाने ह्यांना मारहाण केल्याच्या ह्याचं धरून काही एक त्याच्यामध्ये दुरान्वय संबंध असताना सरपंच जेलमध्ये आहे. आणि आज गावकरी संपूर्ण सर्व पक्षाचे सर्व समाजाचे वाड्या वस्तीतले सगळे गाव गावकरी एकवटले, गावातली ग्रामसभा बाजूला टाकलेत, झेंडावंदन बाजूला तिथं ठेवून आज तहसीलदार प्रांताच्या इथं आले असताना प्रांताचं उदाहरण आहे की त्यांनी भूगर्भ तज्ज्ञाला ते कळवणार आहेत, त्याच्यानंतर तो पु रत्नागिरीतला रिपोर्ट पुण्यातनं जाईल, पुण्यातला रिपोर्ट इथं कधी येईल ते कधी बाग बघायला येतील, तोपर्यंत नागरिकांची मागणी होती की तुमचा रिपोर्ट येईपर्यंत प्रांत आणि तहसीलदारांनी ते त्या ठिकाणी उत्खनन ते चालू आहे ते थांबलं पाहिजे आणि मग रिपोर्ट आल्यानंतर त्याच्यावरती प्रांताने निर्णय घेतला पाहिजे. पण इथं जो तो या ठिकाणी मंत्री असला कारणानं मंत्र्याचा प्रोजेक्ट आहे आणि म्हणून मंत्र्याच्या प्रोजेक्टला या ठिकाणी संपूर्ण प्रशासन झुकलेलं आहे आणि झुकलेलं प्रशासन कधीतरी माळींसारखी घटना झाल्यानंतर आमच्या सगळ्या पाडलेवासियांचा जीव घेणार आहे, याचा निषेध आम्ही आज या ठिकाणी दिवशी दिवशी करतो.
या संदर्भात तुम्ही ज्या मागण्या करतायत त्या मंजूर होत नाहीयेत, तर काय भूमिका राहणार आहे तुमची?
कसं आमची मागणी फार काय मोठी नाही, जे झालं नियमात धरून त्याच्यामध्ये केलं पाहिजे, पण बेकायदेशीर का ज्या ठिकाणी करत असेल त्याच्यापेक्षा वाईट की ते गावचे सरपंच रवी सातनाक आहे त्याला खोटा बनाव करून लोढाच्याच कर्मचाऱ्याला मारल्याचा अनुभव त्याच्यावरती आरोप केला आणि सगळं प्रशासन त्याच्यावर एवढी एवढी कलमं लावली की त्याच्यामध्ये एक एवढी जखमसुद्धा त्याच्यामध्ये चार इंचाची नाही आणि चार इंचाच्या जखम स्वतःहून त्याच्यामध्ये रक्त फाडून गेलं, ते रक्त काढलेला तो जो इसम तो आहे सात फुटाचा आणि आमचा सरपंच अगदी एकदम किरकोळ आहे असा आणि मग अशा किरकोळ सरपंचाच्या अंगावर पडला तरी सरपंच तिथं पडेल आणि एवढा मोठा बॉडीगार्ड आणला तर त्याचा हात कापल्याचा दाखवून त्याला जवळजवळ सहा महिने जेलमध्ये ठेवलेलं आहे. त्या जेलच्या निषेधार्थ आणि जे तुला धंदा करायचा आहे पण अशा गोष्टी येऊन काय प्रशासनाची दादागिरी करत असेल तर आज सरकार तुमचं आहे, उद्या सरकार येतं आहे, आज सुपात आहे उद्या जात्यात आहे, उद्या जात्यातनं सुपात याल तेव्हा आम्ही निश्चित याचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही.
सध्या पाडले गावच्या ग्रामस्थांनी आपलं उपोषण मागे घेतलं आहे, पण मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा सुद्धा त्यांनी दिला आहे. शमशादसह मुश्ताक खान, my Konkan, Dapoli.